व्यावसायिकास लुटणाऱ्या पाच जणांना अटक. कराड तालुका गुन्हे प्रकटीकरण व डीवायएसपी पथकाची कारवाई. पिस्टल, चाकू व लुटलेला मुद्देमाल हस्तगत. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर नांदलापूर तालुका कराडगावच्या हद्दीत जयसिंगपूर येथील पेपर व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्याला लाकडी दांडके व चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या पाच जणांना कराड तालुका पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखा व डीवायएसपी पथकाने पुणे येथून अटक केली. पोलिसांनी संशयिताकडून एक पिस्टल, चाकू व लुटलेला मुद्देमाल सुमारे पस्तीस लाखाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्यांना कराड येथील जिल्हा सत्र न्यायालयात हजर केले असता शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शुभम महेश कदम वय एकोणतीस, राहणार मलकापूर, तालुका कराड. श्रीहरी धनाजी साळुंके वय पंचवीस, राहणार बैल बाजार रोड, गणपती मंदिराजवळ, मलकापूर, कराड. वरुण विकास मोहिते वय अठ्ठावीस, राहणार रेठरे बुद्रुक, तालुका कराड. राहुल दीपक खडंग वय सव्वीस, राहणार उमरज, तालुका कराड व फिर्यादीचा कारचालक नवनाथ बाळासो चोरमुले वय एकतीस, राहणार जयसिंगपूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी पोलीस कोठडी मिळालेल्यांची नावे आहेत. पोलिसांनी आरोपींकडून एक पिस्टल, चाकू, रोख रक्कम, सोन्याची चैन आणि गुन्ह्यात वापरलेली चारचाकी गाडी असा सुमारे चौतीस लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या घटनेप्रकरणी व्यावसायिक निकेत बियानी यांनी कराड तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती.
अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास कराड तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नांदलापूर अ, गावाच्या हद्दीतील हायवे लगत जयसिंगपूर येथे राहणारे व्यापारी अ, हे जयसिंगपूरला निघालेले असताना त्यांच्या गाडीला एका अज्ञात वाहनाने धडक दिली. त्यानंतर त्यांना त्यांच्या वाहनामध्ये बसवून त्यांचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि त्यांच्याकडे पाच कोटी रुपयांची खंडणीची मागणी देखील आरोपींनी केलेली होती. त्यानंतर अ, आरोपीं आरोपींना खंडणीचे पैसे न मिळाल्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे असलेली रोख रक्कम आणि गळ्यातील दोन तोळ्याची चैन एवढं घेऊन आरोपींनी फिर्यादी आणि चालक या दोघांना हायवेवरती आणून पुन्हा सोडलेलं होतं. अशा पद्धतीनं आपल्याकडे कराड तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचा तपास करत असताना आपल्याला आरोपींच्या ताब्यातून गेलेली रक्कम, चैन आणि त्यांनी गुन्ह्यात वापरलेलं वाहन हे मिळालेलं आहे. आरोपींना अटक करताना आपल्याला त्यांच्याकडे एक पिस्टल देखील मिळालेली आहे.